सध्या राहुरीचा आमदार कोण होईल आता?
शिवाजीराव कर्डिले होतील.
कामं भरपूर केले त्यांनी, कामं काय नाही, कामाचे माणसं आहेत.
दादा, कोण होईल राहुरी मतदारसंघातला आमदार?
prajakt tanpure.
आमदार जर व्हायचं झालं तर कर्डिले साहेब हे आमदार होण्याची जास्ती शक्यता आहे.
दोघांमध्ये कशी लढत होईल इथं?
नाही, इथं हा भाजपच.
आमदार जिथं डिप्या नाही तिथं डिप्या, जिथं पाणी नाही पोहोचत तिथं पाणी, रस्ते नगरपालिकेच्या हद्दीचं केलं, तीस गाव तिकडं पाणी पोहोचवलं.
कर्डिलेच येणार आहे निवडून ह्या सगळ्या भागात.
आमच्या राहुरी तालुक्यामध्ये, पाथर्डी तालुक्यामध्ये भरपूर काम आहे, त्याच्यामुळं आमचा हिशोब आहे का बुवा प्राजक्त दादाच आमदार होणार.
आमदार नसताना पण त्यांनी निधी आणले बरेच, त्यांनी कचऱ्याचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लावला.
विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आम्ही येतोय तुमच्या मतदारसंघात.
तुम्हाला भेडसावणाऱ्या प्रश्नांवर होणार सविस्तर चर्चा.
घेणार मतांचा अंदाज, सत्ता कोणाची येणार,
कोण होणार मुख्यमंत्री,
कोण ठरणार लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ,
राज्याच्या राजकारणात कोण ठरणार वरचढ,
महायुती की महाविकास आघाडी?
चांद्यापासून ते बांद्यापर्यंत कोणाची आहे हवा?
या आणि अशा प्रश्नांच्या मतांचा तुमच्या मनातील कल.
मी महाराष्ट्र बोलतोय मध्ये फक्त letsup मराठीवर.
विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहेत. आपण आज आलो आहोत राहुरी मतदारसंघामध्ये. या ठिकाणी महायुतीकडून शिवाजीराव कर्डिले तर महाविकास आघाडीकडून prajakt tanpure हे उमेदवारीच्या रिंगणात आहेत. तर राहुरीकरांकडून कोणाला जनकौल मिळणार, कोण होणार राहुरीचा आमदार, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. चला तर मग जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, त्यांच्या मनातील आमदार नेमका आहे तरी कोण. राहुरी मतदारसंघात आपण फिरतोय तर काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूयात आपण की काय वाटतं नेमकं कोणाची सत्ता येईल, राहुरीचा आमदार कोण होतील वगैरे. बाबा, काय वाटतं, कोण सध्या राहुरीचा आमदार कोण होईल आता?
शिवाजीराव कर्डिले होतील की ज्यांनी भरपूर इथे महायुतीने पैसा वाटला आहे, शेतकऱ्याला दिला आहे, महिलांना दिला आहे आणि योजना राबवली आहे, त्याच्यामुळे लोक विसरणार नाहीत. लोकांनी विसरू नये, जर विसरले तर हे व्यवहार सारे बंद होते. काँग्रेसच्या काळात हे व्यवहार चालू राहणार नाहीत. तेव्हा लोकांनी निर्णय घेतला की युतीला महायुतीला मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचे, असं सध्या वातावरण आहे सध्या हे परिसराचं.
आता हे मतदारसंघातले प्रश्न जे महत्त्वाचे असतात नाही का, आता गावखेड्यामध्ये पाणी प्रश्न असो किंवा रस्ते वगैरे, तर मग आता काही झालेत का किंवा अजून काही कामं विद्यमान आमदारांकडून झाले नाही वगैरे असं काही?
पालतीचा सभा मंडप राहिला आहे, तो करायचा राहिला आहे, गावात काही रस्ते राहिले करते.
म्हणजे भेटीगाठी घेत आहेत का? कसं समजा कोण तुमच्या येऊन भेटीगाठी घेत आहे, कर्डिले साहेब असो किंवा तनपुरे साहेब असो, कोण नेमकं कोण भेटीगाठी घेत आहे, चर्चा करतायत, प्रश्न मार्गी लावतायत?
कर्डिले साहेब ना मार्गी,
भेटतात का ते? येऊन भेटतात?
भेटतात ना ते, प्रत्येकाच्या सुखादुखाचे हजार असतात. लग्न, कोणाचा दहावा असू, कोणाचं काय, म्हणजे अशी हजारच असते. स्वतः येऊन माझ्या घरी येऊन वेळा आलेली ती, माझ्या घरी दुःख झालं ना, मला घरी येऊन भेटली ती. आणि प्रत्येकाच्या दुःखात सहभागी असते.
मग आता तुम्हाला काय वाटतं बरं, एकंदरीत मतदारसंघातले कुठले प्रश्न आहे की जे त्यांनी ते सोडवले पाहिजे? मग शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कुठल्या प्रश्नांवरती त्यांनी आवाज उठवला पाहिजे व ते सुटले पाहिजे, जे तुम्हाला वाटतंय की आमदार म्हणून कोणी येऊ पण त्यांनी आपले हे प्रश्न सोडवले पाहिजे असं?
आता वांबरतरीचं पाणी जी तळ्या जे एक रोड देते, समजा महिनाभर सोडायचं ना, मग 5-6 दिवस स्थानिक तळ्यात सोडलं पाहिजे आणि बाकीचे पाणी नदीपात्रात सोडलं ते अनेक ठिकाणी लांबवर जातं आणि अनेक शेतकऱ्यांचा लाभ होतो. अनेक शेतकऱ्याला लाभ झाल्यावर प्रत्येकजण त्याची पाणीपट्टी भरू शकतो. त्या खात्याने व्यवस्था करावं, कोणत्या कोणत्या शेतकऱ्याला पाणी पोहोचलं आहे, किती फायदा झाला आहे, पाणीपट्टी होईल, तकलीफ होणार नाही, शेतकरी सुखी होतील. तेव्हा ते पाण्याची अशी व्यवस्था करावं.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होईल राहुरीमधलं कोण होईल आमदार?
तेच येणार, कर्डिलेच येणार आहे निवडून ह्या सगळ्या भागात.
तुम्ही तर लय निवडणुका बघितल्या असेल, तुमच्या आता वयोमानानुसार बघितलं ते भरपूर निवडणुका बघितल्या असेल, भरपूर आमदार बघितले असतील, कोण कामाचा आमदार कोण येतं?
हे कर्डिले साहेब.
दादा, कोण होईल राहुरी मतदारसंघातला आमदार?
prajakt tanpure.
प्राजक्त दादा.
हो.
कोणकोणते विकास कामं झाले तर?
दादांचे भरपूर विकास कामे झालेले आहे. आता बाबुळगावमध्ये त्यांनी एक सौर ऊर्जा प्रकल्प दिलेला आहे. तिथं शेतकऱ्यांना रात्री दारे धाराला जावं लागत होतं, पण आता तो प्रकल्प झाल्यामुळे त्यांना दिवसाची लाईट मिळू लागली आणि त्यांचा भरपूर म्हणजे एक बिबट्यापासून याच्यापासून त्यांची एक सावधपणे निर्गुण हे झाली, सुटका झालेली आहे.
आता पण एक युवा म्हणून वगैरे काय वाटतं की दादांनी येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये कुठल्या मुद्द्यांवरती नाही का प्रचार केला पाहिजे किंवा तुमचे कुठले प्रश्न मार्गी लागले पाहिजे?
दादांनी एक मला असं वाटतं एक दादांनी एक MIDC Rahuri तालुक्यामध्ये बसवली तर युवा पिढीचा भरपूर फायदा होईल, युवा पिढीला रोजगार मिळू शकतो.
दादा, तुला काय वाटतं, कोण होईल आमदार?
प्राजक्त तनपुरेच.
इकडे युवा आमदार आहे, म्हणजे आता हे तरुणांचा देश आहे, युवा आमदार, दुसऱ्या इकडे ज्येष्ठ नेते, मग कशी होईल फाईट इथं?
कशी होते पण दादाच येणार, रणांगण खेळणार पण दादाच खेळणार.
दादा, काय वाटतं, कोण होईल राहुरीचा आमदार?
कर्डिले साहेब.
काय म्हणजे काही कामं केलेली आहेत किंवा काय कर्डिले का?
नसताना कामं झालेली आहेत ना. आणि हा आणि दुसरी बहीण लाडकी बहीण योजना चालू झाली, भाजप सरकारने हे केलं.
पण कर्डिलेंनी कोणते अशी कामं केलेली आहेत म्हणून नाही का त्यांना आमदार वगैरे होते?
धान्य आमदार नसताना काहीला सभा मंडप दिली तर करंजीमध्ये.
बरं.
अजून वाड्या वाजतानी काही कामं केली, पाणी असं म्हणजे टाक्या
तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
कर्डिले साहेब.
कर्डिले साहेब. कोणकोणते विकास कामं केली किंवा आणखी काय अपेक्षित होती, काय झालं पाहिजे?
कामं भरपूर केले त्यांनी, कामं काय नाही, कामाचे माणसं आहेत, कामं चांगले आहेत, बरं आहे बुवा, चांगलं.
आणि एकंदरीत समोर नाही का आता तुतारीला एकंदर वातावरण आहे, prajakt tanpure उमेदवार आहे, काय वाटतं?
कर्डिले साहेब.
हक्काचा माणूस आहे, दहाव्याला मौतीला येतात वास आहे की नाही?
असं वाटतं का यंदा लढत एवढी रंगतदार होईल, तगडी फाईट होईल?
हो, कर्डिले साहेब येते.
तरी पण आता तनपुरेंनी तर म्हणतायत की विकास कामं केले, इकडे पाणी प्रश्न
हो.
नाही, काय नाही केलं.
वगैरे मार्गी लावला.
पाण्याचा प्रश्न यांनीच
केले का म्हणजे आता त्याच्या त्याच्या हिशोबाने कामं करतात, पण कर्डिले साहेब बरे आहेत, गाव जवळ आहे त्यांना, हो, येते तिथे ती.
विद्यमान आमदार इकडे संपर्कात नसतात का?
नाही नाही, आम्हाला काय भेटत नाहीत, काय नाही तर कधी
गाव भेटी किंवा लोकांशी
नाही, नाही, कधी काही संपर्क नाही एवढा,
आम्हाला कर्डिले साहेब भेटत असते.
माहितीच नाही.
मग काय वाटतंय एकंदरीत दोघांमध्ये कशी लढत होईल इथं?
नाही इथं हा, भाजपच.
भाजप.
हे महाविकास आघाडीकडून असं वाटलं का की अपेक्षित असं कामं वगैरे होत नाहीत?
मोठेले कामं करावं त्यांनी, छाछो कामं नाही करावं, मोठमोठेले कामं करावं.
मतदारसंघामध्ये सध्या काय वाटतंय, कोणाची हवा आहे, कोण आमदार होईल?
आमदार prajakt tanpure.
अजित दादा. काय नेमकं कुठले विकास कामं केले तर म्हणून की दादाच?
सिस्टम, जिथं डिप्या नाही तिथं डिप्या, जिथं पाणी नाही पोहोचत तिथं पाणी, रस्ते नगरपालिकेच्या हद्दीचं केलं, तीस गाव तिकडं पाणी पोहोचवलं, आणखीन बरीचशी त्यांनी लई कामं केलेली.
पण कर्डिलेंकडून आरोप केला जातो की काही कामच झाले नाही तर राहुरीमध्ये.
मग आता आरोप करायला काय, समोरच्या माणसाला बोलायला काही वाटत नाही, बोलू द्या.
आता तुम्ही तर बऱ्याचशा निवडणुका बघितल्या असेल तर काय वाटतं मग एकंदरीत?
एकंदरीत आमचेच प्रायोजक आमदार.
एकीकडे युवा आमदार आहे तर दुसरीकडे तर दिग्गज म्हणजे ज्येष्ठ नेते आहेत, तर मग कशी लढत होईल इथं?
लढत ही जवानांनी हातात घेतलेली, ही जवानांनी हातात घेतल्यामुळं हिला काही तोड राहिलेलं नाही.
दादा, काय वाटतंय राहुरी मतदारसंघामध्ये नेमकं कोणाची हवा आहे, कोण आमदार म्हणून येईल निवडून?
हवा म्हणून नाही म्हणतात, पण कर्डिले साहेबांनी कामं केलेली तसे बरेच. आता मागचे जे आमदार जे होते आता तर हां, तर ते काय नंतर फिरकलेच नाही नंतर त्यांनी, म्हणजे आमच्याकडे दुर्लक्षच केलं.
तनपुरे, prajakt tanpure,
तर मेन म्हणजे त्यांनी बरेच काम मार्गी लावले, सत्तेमध्ये नसताना पण, म्हणजे ते आमदार नसताना पण त्यांनी निधी आणले बरेच, त्यांनी कचऱ्याचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लावला. पाण्याचा प्रश्न आहे, पण ते आता एवढी मोठी लोकसंख्या वाढत चालली त्यामुळे थोडासा हे होतं आहे, ते पण होईल थोडंफार. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं आहे की हा आता हा रोड आहे, तर रोड आता यांनी करणं गरजेचं होतं. ते आम्ही थोडंसं पाठपुरावा चालू आहे आमचा, त्यांनी पाठपुरावा करून त्यांनी तेवढं मार्गी लावलं तर बरं होईल.
आता विद्यमान आमदारांकडून सांगितलं जातं की पाणी प्रश्न असो किंवा रस्ते, हे बरेचसे प्रश्नांना नाही का की मी सोडवलेले आहे तर मार्गी लावलेले आहे, तर मग काय वाटतं एकंदरीत इकडे त्यांचा प्रवास होत होता का, त्यांनी इकडे भेटीगाठी दिल्यात का, तुमच्या समस्यांनी जाणून घेतल्यात का?
नाही ते ना काही कार्यक्रम असला काय असला तिथे भेट देत असतात ते, येत असतात ते. आणि नंतर काही त्यांनी पण कार्यक्रम आयोजित केले आहे या भागात आणि आम्ही पण त्यांच्या बंगल्यावर भेटायला गेलो काही कामानिमित्त, तर व्यवस्थित बोलतात. नंतर आमच्या सकारात्मक आमचा प्रतिसाद असतो त्यांना त्यांच्या आमच्या प्रश्नांना आणि चांगल्या प्रकार म्हणजे एक असं वाटतं की बा कोणतरी भेटल्यानंतर आहे ना, बोलल्यानंतर आपल्याला वाटतं बा आपला माणूस आहे चला, त्याप्रमाणे त्यांनी चांगलं म्हणजे आमदार कर्डिले साहेब हां चांगल्या प्रकारे त्यांचा आमचा हे असतं सहकार्य असतं.
त्यांनी दादा, काय वाटतं कोण होईल आमदार? बाबा, राहुरीमध्ये कोण आमदार होईल?
राहुरीमध्ये प्राजक्त दादा तनपुरे यांचे आमच्या राहुरी तालुक्यामध्ये, पाथर्डी तालुक्यामध्ये भरपूर काम आहेत. त्याच्यामुळं आमचा हिशोब आहे का बुवा प्राजक्त दादाच आमदार होणार.
कोणकोणते विकास कामं झाले तर 5 वर्षामध्ये?
आमच्या इथं राहुरी नगरपालिकेमध्ये सगळे रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय, परत तुम्हाला सांगतो लाईट आणि डिप्या बिप्या सगळं काही त्यांनी बसवलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला तोच आमदार हवा एवढंच आमची अपेक्षा आहे.
काय वाटतं कोण होईल? राहुरी पाथर्डी नगर या तीन याच्यातला मतदारसंघ आहे तर कोण?
नगर मतदारसंघात प्राजक्त दादाच आमदार होणार आहे. सबस्टेशन ऊर्जा खाता असताना सबस्टेशन बसवले, डिप्या 400 डिप्याच्या पुढे डिपे बसवले आणि भरपूर कामं असे त्यांनी केले. तीच गावाला नवीन पाईपलाईन टाकून त्या लोकांना त्यांची पाण्याची धावपळ कमी झाली. आज ते त्यांच्या मागं खुश आहेत. ते सुद्धा भरपूर मतमातांना विजय होणार आहेत आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे.
आमदार जर व्हायचं झालं तर कर्डिले साहेब हे आमदार होण्याची जास्ती शक्यता आहे. काही जरी झालं तरी एका हाकेला ते येतात आणि आमचे सगळे कामं पूर्ण करतात. त्यामुळं आमचा पूर्ण विश्वास आहे की आम्ही मत करणार आहे ते मत भाजपलाच देणार आहे.
म्हणजे भाजप सत्तेत आला पाहिजे असं वाटतंय का?
भाजप सत्तेत आला पाहिजे. अलग लक्षात, भाजप जर सत्तेत आला तर ही लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी टिकून राहील. ते सर्वस्वी केलेलं आहे, गरीब जनतेसाठी केलेलं आहे. आज हे नवे उड्डाणपूल झाले, हे सगळं भाजपमुळं झालेलं आहे. अलग लक्षात. तर आमची अशी आशा आहे की आम्ही कर्डिलेलाच मतदान करणार.
मग ते लाडक्या बहिणी भाजपला साथ देतील का?
देतील, देतील, भाजपला साथ देणारच.